एका बाजूला गणेश विसर्जनाची आज सगळी लगबग आहे, सगळा उत्साह आहे आणि थोडीशी नाराजी पण आहे की गणराय आता पुन्हा वर्षभराने भेटणार म्हणून ते एक जड अंतःकरणाने सगळीकडे निरोप देत आहेत. पण दुसऱ्या बाजूला कांद्याच्या संदर्भातही अशीच चिंता मनात आहे. त्यामुळं थोडी उत्सुकता पण आहे की बाबा बाजारभाव कसे वाढतील, पुढचा ट्रेंड कसा राहणार, 15 सप्टेंबरपर्यंत कसं राहतील, ऑक्टोबरला कसं राहतील, असे अनेक प्रश्न आहे. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण बघणारच आहोत. तरी पण मी 2-3 दिवसांपूर्वी कधीतरी असं म्हणालो होतो आणि काही जणांच्या कमेंटमध्ये पण तसं आलं होतं की बांगलादेशबद्दल सांगा. बांगलादेशच्या निर्यातीचं मी सांगितलं, पण बांगलादेशच्या कांद्याचं सगळं प्रोफाईल आपण आज बघणार आहोत. बांगलादेशमध्ये यंदाच्या वर्षी किती निर्यात होऊ शकते कांद्याची, असा एक अहवाल किंवा असा एक फोरकास्ट करण्यात आलं होतं, असा एक अंदाज लावण्यात आला होता. आणि तो कोणी लावला होता, तो कसा हे केला होता ते पण आपण बघूया. बांगलादेशच्या ताज्या निर्याती संदर्भात तिथल्या व्यापार आयोगाने एक महत्त्वाचं स्टेटमेंट केलेलं आहे, त्या संदर्भातही आपण माहिती घेणार आहोत. बांगलादेशला कांदा लागतो तरी किती आणि भारताचा कांदा पुढचे 2 वर्षापर्यंत किती त्याची गरज लागणार आहे, ती वाढणार आहे का कमी होणार आहे की, हे पण आपण बघणार आहोत. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. वेळ थोडासा कमी असल्यानं आणि विषय खूप असल्यानं आपण आज संध्याकाळी सुट्टी न घेता हा पुन्हा व्हिडिओ करतो आहोत. थोडा उशीर होतोय हे मला मान्य आहे. बांगलादेशच्या निर्याती संदर्भात आपण आता एक पहिल्यांदा ताजी माहिती बघूया. या संदर्भातली माहिती मी व्हॉट्सअपच्या चॅनलवर देत असतो, त्याची लिंक इथे पहिल्या कमेंटमध्ये तुम्हाला आहे. साधारण कालच ती दिलेली होती, याच्या आधी पण मी माहिती दिलेली होती. निर्यातदार संघटनेच्या म्हणण्यानुसार किंवा निर्यातदारांकडनं आलेली ही माहिती होती, बांगलादेशात जर 90% म्हणजे स्थानिक जे चलन आहे ते बांगलादेशचं, ते 90% किंवा त्यापेक्षा जर झाला कांदा प्रति किलो, तर तिथल्या व्यापार आयोगानं अशी शिफारस केली आहे सरकारला की तुम्ही पुन्हा भारतातून किंवा एकूणच कांदा आयात करायला सुरुवात करा. काय म्हटलं ते बघूया. बांगलादेश व्यापार आणि टेरिफ आयोगाने एक महत्त्वपूर्ण शिफारस केली आहे, ज्यामुळे भविष्यात भारताकडून कांदा निर्यात होण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये मंत्रालयाला म्हणजे वाणिज्य मंत्रालय जे आहे त्यांना त्यांनी असं सुचवलं की सध्याच्या याच्यामध्ये कांद्याच्या ज्या किमती आहेत स्थानिक बाजारपेठेत, लोकल कांदा जो आहे तो साधारण 70 ते 80% प्रति किलो आहे, तो साधारण 90% प्रति किलो झाला तर तुम्ही कांद्याच्या आयातीला परवानगी द्या. आता कांद्याच्या आयातीच्या परवानगी का थांबल्या आहेत? त्याच्यामध्ये तस्करी होत होती, कांद्याच्या गाडीमध्ये भलताच माल जात होता किंवा वेगळ्या मार्गानं कांदा जात होता, LCचे प्रॉब्लेम होते. व्यापाऱ्यांनी भारतीय यांना LCचा म्हणजे लेटर ऑफ क्रेडिटप्रमाणे जे पैसे द्यायला पाहिजे होते भारतीय निर्यातदारांना, त्याचा हिशोब बांगलादेशच्या सरकारला दिला नाही. असे वेगवेगळे कारणं होते म्हणून ती जी आहे निर्यात तात्पुरती स्थगित केली, थांबवली नाही. पण निर्यातीची परवानगी मात्र 13 डिसेंबरपर्यंत आहे. आता ही झाली तात्कालिक माहिती. मग बांगलादेशला कांदा लागतो कितीतरी याचा आपण एक अभ्यास केला आहे. बरेच रिपोर्ट खंगाळले आहेत, त्याच्यातनं वेगवेगळ्या ठिकाणचे काही दैनिकांचे आधार घेतलेला आहे, काही बांगलादेश गव्हर्नमेंटचा आधार घेतलेला आहे. त्याच्यानंतर वर्ल्ड फूड ऑर्गनायझेशन आणि यांच्या संदर्भातले पण काही रिपोर्ट आपण तपासले आणि आता जी माहिती आहे ती साधारण मागच्या 3-4 दिवसांच्या या मेहनतीनुसार तुमच्यासमोर ठेवलेली आहे. आता बांगलादेशला दरवर्षी कांद्याची गरज लागते साधारण 25 ते 27 लाख मेट्रिक टन. आता त्यांचं उत्पादन जे होतं साधारण 34 लाख मेट्रिक टनापर्यंत जातं या सगळ्या याच्यामध्ये, पण त्यांच्याकडे साठवणुकीची चांगली सोय नाही आणि हा कांदा जो आहे तो भारतीय कांद्याच्या तुलनेत फारसा टिकत नसल्यानं साधारण 30 ते 40% कांदा दरवर्षी बांगलादेशचा खराब होतो. म्हणजे बघा, साधारण 10 ते 12 लाख किंवा 15 लाख मेट्रिक टन कांदा हा बांगलादेशचा दरवर्षी खराब होतो. याचा परिणाम असा होतो की बांगलादेशच्या बाजारामध्ये केवळ 24 लाख मेट्रिक टन किंवा साधारण 20 ते 24 लाख मेट्रिक टन कांदा येतो. आता गरज किती आहे? 34 लाख मेट्रिक टन आहे. आलाय किती? 24 लाख मेट्रिक टन. त्याच्यामुळे त्यांना काय करावं लागतं की दरवर्षी त्यातही भारतातून म्हणजे वेगवेगळ्या देशातून ते कांदा आयात करतात, त्याची माहिती मी तुम्हाला दिली आहे. तर भारतातून साधारण 6 ते 10 लाख टन ते कांदा आयात करतात. मागच्या वर्षीचे सगळे ट्रेंड बघितले, मागच्या 4 ते 5 वर्षाचे, विशेषतः भारतातून बांगलादेशला निर्यात होणारा कांदा, तर असं लक्षात आलंय की साधारण 30% कांदा एकूण निर्यातीचा हा एकट्या बांगलादेशला जातो. हे मी तुम्हाला मागे सांगितलंय, पण परत एकदा संदर्भासाठी सांगतो. आणि त्याच्यानंतर साधारण 7 लाख मेट्रिक टन तर साधारण मागच्या वर्षी झाली होती. मागच्या वर्षी कांदा निर्यातीवर आपण बंधनं घातलेली होती, त्याचा परिणाम आणि तिथला कांदा खराब झाल्यामुळे मागच्या वर्षी लोकल मार्केटमध्ये कांद्याचे भाव भडकले. ते किती भडकले तर साधारण 1400 ते 1500 टका 40 किलोला, तिथे मनावर हिशोब चालतो, तर एक मनासाठी 1400 ते 1500 टका असा जो दर होता तो 3500 रुपयापर्यंत गेला, 3500 टकापर्यंत, माफ करा रुपये नाही. तर यामुळे झालं काय की शेतकऱ्यांच्या अपेक्षा वाढल्या आणि जी भारतात स्थिती झाली की कांदा महागला की लागवड प्रचंड होते, त्याच पद्धतीनं तिथलीही लागवड प्रचंड झाली आणि ती इतकी झाली की आता तिथे कांदा तर खराब झालेलाच आहे, लागवड करून ते पीकही हातात गेलंय, हातातून जातंय, पण तो 30% जास्त आहे. याचा परिणाम आपल्या निर्यातीवर झालेला आहे, पण तो आता साधारण या महिनाभरात किंवा 15 दिवसात संपू शकतो अशी स्थिती आहे. बांगलादेशला कांद्याची लागवड किती होते ते मी सांगतो.
1970मध्ये 32,800 हेक्टरवर बांगलादेशला कांद्याची बांगलादेशात लागवड व्हायची. त्याच्यानंतर ती वाढत जाऊन 2019पर्यंत ती झाली आहे साधारण 1,87,000 हेक्टर. आणि यंदा या वर्षीचं कांद्याचं उत्पादन जे आहे असं सांगतात की 40 ते 45 लाख मेट्रिक टन आहे. म्हणजे 34 लाख मेट्रिक टनावरनं ते 30 ते 35% वाढून 40 ते 45 लाख मेट्रिक टन आहे. याच्यामधली जे आहे साधारण 30% किंवा 40% कांदा खराब झाला तर खाली उरतात साधारण 34 लाख मेट्रिक टन कांदा. तो त्यांच्या देशाला पुरेसा होता. साधारण दरवर्षी साधारण 6% कांदा उत्पादन तिथे वाढतं असा रेट आहे. मुख्य जिल्हे कुठले आहेत? पबना, फरीदपूर, राजशाही, कुष्टिया, झेनैदहा. साधारण 75% उत्पादन सगळ्या बांगलादेशपैकी या साधारण 5 जिल्ह्यांमध्ये होतं. पबना, फरीदपूर, राजशाही, कुष्टिया आणि झेनैदहा. आता ही नावं उच्चार माझे थोडेसे बंगाली वगैरे नसतील, पण तुम्हाला समजून येईल, त्यामध्ये ते चुकू शकतात. या सगळ्या पार्श्वभूमीवर आत्ताच्या स्थितीमध्ये मागच्या काही दिवसांपासून मी सांगतोय की कांद्याचे बाजारभाव हे बांगलादेशच्या ढाका बाजारातील श्याम बाजार जे आहे तिथे ते वाढताना दिसत आहे. पण या आठवड्यामध्ये पावसाची स्थिती असल्यानं मागणी कमी झाली, त्यामुळे बाजारभाव जे आहे ते 65 ते 70% आहे. भारतीय कांद्याची गाडी ज्या गेल्या मागच्या आठवड्यात त्याला साधारण 70% भाव मिळाला आणि लोकल कांद्याला साधारण 60 ते 65 पर्यंत मिळतोय. पण आत्ता जो रिपोर्ट आला व्यापाऱ्यांनी दिलेला, होलसेलचे जे माफ करा, रिटेलचे जे बाजारभाव आहे ते मात्र आता 70 ते 80% गेलेले आहेत. आणि 70-80% नंतर ते जेव्हा 90% किंवा क्रॉस करतील त्यावेळेस तिथल्या व्यापार आयोगाने दिलेल्या परवानगीनुसार किंवा शिफारसीनुसार लवकरच अशी आशा करूया की भारतातून बांगलादेशला कांदा निर्यात होईल. आता ती लगेच होईल किंवा कसं होईल ते आपल्याला आता सांगता येणार नाही, पण या संदर्भात agro shivar बातम्यांवर नजर ठेवून राहील. मी तुम्हाला आणखी एक रिपोर्ट महत्त्वाचा वाचून दाखवणार आहे बांगलादेशच्या संदर्भात. आता असं आहे, Food and Agriculture Organization of United Nation, संयुक्त राष्ट्र संघटना आहे, त्यांच्या अन्न आणि कृषी संघटना जी आहे या सगळ्या याच्यामध्ये त्या विभागानं जी काही आकडेवारी जाहीर करतात ती कसली, एकूण सगळ्या याच्यामध्ये देशामध्ये उत्पादन कसं होतं, मागणी कशी असते आणि येणाऱ्या काळामध्ये त्या देशाला किती मागणी, किती आयात तो देश करू शकेल किंवा कुठला देश, भारत असेल तर तो बांगलादेशला किती निर्यात करू शकेल, असं ते एक फोरकास्ट तयार करतात. हा फोरकास्ट डेटा मला मिळालेला आहे या सगळ्या याच्यामध्ये. मी असा दावा करत नाही की तो पूर्ण बरोबर असेल, पण तो ऑलरेडी युनायटेड नेशन्सच्या, संयुक्त राष्ट्रांच्या आकडेवारीवरनं किंवा संयुक्त राष्ट्र संघटनेच्या आकडेवारीवरनं तयार केलेला आहे. त्यामुळे एक तुम्हाला अंदाज येईल की काय त्याच्यामध्ये हे आहे. 2024मध्ये भारतातून बांगलादेशमध्ये साधारण 4,16,000 मेट्रिक टन कांदा निर्यात होईल असा अंदाज होता. प्रत्यक्ष ती जास्त झाली आहे. आता 2025मध्ये 4,17,000 कांदा, 4,17,000 मेट्रिक टन कांदा निर्यात होईल असं भाकीत आहे. प्रत्यक्षात ती अजून सुरुवात थोडीशी झाली, म्हणजे याचा अर्थ येणाऱ्या काळामध्ये ही निर्यात होऊ शकते. समजा आता नाही झाली तर तुमचा खरीपाचा कांद्याला तरी त्याचा फायदा होईल. म्हणजे ऑक्टोबर नंतर जे बाजारात तुमचा कांदा येईल, सप्टेंबर तर आता जवळपास सुरू झालेला आहे, त्याला फायदा होईल. जर सप्टेंबरमध्येच एवढ्या 10-15 दिवसात निर्यातीला परवानगी मिळाली या सगळ्या याच्यात, तर इथून उन्हाळी कांद्याला होईल. नंतरच्या ऑक्टोबरच्या याच्यामध्ये उन्हाळी आणि खरीप कांद्याला त्याचा फायदा होऊ शकतो. पण आता हे भविष्य केलेलं आहे, फोरकास्ट केलेलं आहे, हे मी केलेलं नाही आहे. हे या ज्या रिपोर्टनी दिलेलं आहे त्या सगळ्या याच्यामध्ये त्यांचा आधार घेऊन मी सांगतो आहे. Agro Shivar त्याच्याशी सहमत असेलच असं नाही. आता पुढच्या वर्षी किती कांदा बांगलादेशला जाऊ शकतो, तर 4,18,000 मेट्रिक टन कांदा बांगलादेशला जाऊ शकतो. त्याच्यानंतर 4,19,000 कांदा हा 27 पर्यंत जाऊ शकतो आणि 28 सालापर्यंत 4,20,000 मेट्रिक टन कांदा जाऊ शकतो. प्रत्यक्षात जाईलच असं नाही, पण हा कांदा भारतातून निर्यात होऊ शकतो असा अंदाज आहे. आता दुसरा एक रिपोर्ट याच संस्थेनं दिलेला आहे की बांगलादेशचं कांद्यावरचं अवलंबित्व जे आहे, मग तो भारताचा असेल, आणखी कुठला चीनचा, पाकिस्तानचा असेल, ते येणाऱ्या काळामध्ये कमी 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 होत जाणार आहे. याचं कारण तिथलं क्षेत्र आता वाढत जाणार आहे. म्हणजे आताची जी लागवड आहे त्यानुसार ते क्षेत्र जसं आहे की दर 5 ते 6 टक्क्यांनी, माफ करा, 5 ते 6 टक्क्यांनी ते वाढत आहे. आणि मागच्या वेळेस जेव्हा कांदा महागला तेव्हा ते जास्त वाढलं, ते येणाऱ्या काळात पण ते वाढणार आहे. त्यामुळे भविष्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टींचा निर्णय घेऊन Agro Shivar तुम्हाला ही सगळी माहिती सांगतं, बांगलादेशचं सांगतं, जगभरातल्या निर्यातीविषयीचं सांगतं. हे कशासाठी आहे, जगभराची मागणी सांगतं, देशातली मागणी सांगतं, हे अशासाठी की तुम्ही तुमची लागवड त्याप्रमाणे नियंत्रित करा. आपण परवा राज्याची आत्तापर्यंतची खरीपाची लागवड जी आहे ती घटलेली असा व्हिडिओ केला होता या संदर्भात. आणि अनेकांचं म्हणणं होतं की आमचं काय जास्त आहे, कोणाचं म्हणणं आहे की आमची खरीप कमी होता.
लागवड कमी आहे. पण या सगळ्याचा उपयोग तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये बाजारभावाचं भविष्य, कांद्याच्या बाजारभावाचा अंदाज मिळेलच असं नाही, तर तुम्ही या सगळ्याचा हुशारीनं वापर केला, स्मार्ट पद्धतीनं वापर केला तर तुम्ही आपला पेरा, आपली लागवड नियंत्रित करू शकाल आणि मार्केट पण तुमच्या हातामध्ये राहील. कांद्याचा वायदे बाजार होता का? तर कांद्याचा वायदे बाजार होता, तो कोणाच्या ताब्यात होता आणि वायदे बाजार गेल्यानंतर काय नुकसान झालं, असं पण काही विषय आहेत, मी तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये ते नक्की सांगेन. आपण असं करूया या आठवड्यापासून की असे वेगवेगळे जे विषय आहे ती माहिती मी तुम्हाला देतच असतो, पण ती आता प्रकर्षानं तुमच्यासमोर येईल. बाकी कांद्याचे बाजारभाव ताजे असतील, मग त्याच्यात वाढ घट झाली ते असेल, सरकारी निर्णय असेल, मग नाफेडचा कांदा बाजारात येतोय का की नाही येत आहे, या सगळ्यांची माहिती, शेतकरी संघटनांच्या ज्या काही भूमिका आहे हे तुमच्याकडे असणारच आहे, तुम्हाला मी सांगणारच आहे. आजच्या पुरतं एवढंच. येणाऱ्या काळामध्ये आणखी काही माहिती घेऊन येईन. ज्यांना 15 सप्टेंबरपर्यंतचा अचूक अंदाज किंवा त्याच्या जवळपास जाणारा अंदाज हवा असेल, कांदा विकायचा की नाही की ठेवायचा या माहितीसाठी, तर तुम्ही कृपा करून इथे जॉईनचं बटन क्लिक करा, मेंबरशिप घ्या की जेणेकरून अतिशय अत्यल्प फी आपण ठेवलेली आहे त्याच्यातनं तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. कारण ती माहिती जी आहे ती मी अतिशय मेहनत करून आणतो, ती अनेक जण ती चोरतात, त्यामुळे जे गरजू आहे आणि ज्यांना त्यामधलं कळतं अशाच लोकांसाठी आपण ते द्यावं असं मी ठरवलं होतं. अर्थात सामान्य शेतकऱ्यांना मी सगळ्यांना देणारच आहे ही माहिती, इथे ती मोफत उपलब्ध असतेच, पण जे अगदी अभ्यासक असतील त्यांना पाहिजे असेल तर तुम्ही ते वापरू शकता. जोडून राहा. आजच्या इतकं एवढंच. धन्यवाद.